कामावरून कमी करण्यात आलेल्या सफाई कामगार महिलांचे लातूर मनपासमोर बेमुदत उपोषण. लातूर शहरामध्ये स्वच्छता व साफसफाई करणाऱ्या महिला कामगार व सुपरवायझर यांना गेल्या 6 महिन्यापासून कामावरून कमी करण्यात आले आहे. या कामगारांनी खंडित काळातील वेतनासह कामावर पूर्ववत घेण्यात यावे या मागणीसाठी लातूर शहर महापालिकेसमोर 20 जानेवारीपासून बेमुदत उपोषण सुरू केले आहे. हे उपोषण आंदोलन अखिल महाराष्ट्र जनरल कामगार संघटनेचे संस्थापक अध्यक्ष राजकुमार होळीकर यांच्या नेतृत्वाखाली करण्यात येत आहे. या आंदोलनात सर्व महिला कामगार व सुपरवायझर तसेच संघटनेचे कार्यकर्ते, पदाधिकारी यांचा समावेश आहे. लातूर शहर महापालिकेच्या स्वच्छता साफसफाई विभागात बाह्य यंत्रणेमार्फत 17 वर्षापासून अत्यल्प वेतनावर महिला कामगार व सुपरवायझर स्वच्छतेची कामे करत आहेत. मात्र 1 ऑगस्टपासून सुमारे 150 महिला कामगार व सुपरवायझर यांना अचानक तोंडी आदेशाने कामावरून कमी करण्यात आले आहे. यातील काही कामगार 17 ते 15 वर्षापासून काम करत आहेत. त्यामुळं या कामगारांच्या कुटुंबाची उपासमार होत आहे. कामगारासाठीच्या कुठल्याही कामगार कायद्याची अंमलबजावणी मनपाने केली नाही किंवा सोयीसुविधासुद्धा त्यांना दिल्या नाहीत. कामावर घेण्यासाठी यापूर्वी अनेक वेळा अर्ज विनंत्या केल्या आहेत. त्यामुळं जिल्हाधिकारी व मनपा आयुक्तांनी दखल घेऊन कामावरून कमी केलेल्या सर्व महिला सफाई कामगार व सुपरवायझर यांना खंडित काळातील वेतनासह पूर्ववत कामावर रुजू करून घेण्यात यावे या मागणीसाठी महापालिकेसमोर 20 जानेवारीपासून बेमुदत उपोषण सुरू करण्यात आले आहे. या उपोषण आंदोलनामध्ये बंडू कांबळे, महादेव कांबळे, रोहिदास राठोड, विकास देडे, विद्या धावारे, वनिता धावारे, मंगल मोरे, रुक्मिण कांबळे, सुरेखा गायकवाड, मनीषा कांबळे, रेखा लोंढे, धम्मशिला बनसोडे, सुनंदा गायकवाड, लक्ष्मी पाटोळे, संगीता जगदाळे यांच्यासह 84 महिला कामगार सहभागी आहेत. उपोषणाला कशासाठी बसला तुम्ही?
आम्हाला काम देऊ नये.
तुम्हाला कामावरून काढून टाकले?
आम्हाला कामावरून काढून टाकले. 1 तारीख झाली तर 1 तारखेपासून आम्हाला बसविले. आज 20 वर्ष काम करता तसल्या लॉकडाऊन मध्ये आम्ही चलत गेलो आणि चलत आलो. आम्ही काम केलं, तुमचं संरक्षण केलं. 4000 मध्ये आम्ही काम केला. आता आम्हाला काढून टाकले. आमचे 5 महिने झाला आम्हाला काढून टाकले.
किती महिन्यापासून काढून टाकले? आता मागणी काय तुमची?
आमची मागणी आम्हाला काम द्यावं आणि आम्ही काम करून खावं. आमचं घर संसार कुटुंब कसं चालायचं, आमचे पोट कसं भरायचे, आमचे लेकरं कसे जगवायचे, आमचे नवरे पिदाडे आम्ही कसं जगायचे, आमच्या लातूरचं लोक कुठं जगायचं आणि बाहेरचं लोक लातूरमध्ये जगायचं, ही न्याय कसं केलं? अन्याय आहे तुमचं, न्याय नाही तुमचं.
की असं की आम्ही काम केलेले हाव करोनामध्ये, ते आम्हाला कामाला घेऊ म्हणून आम्ही उपोषणाला बसलेले आहो. आम्ही तसल्या करोनामध्ये मडे जळाले ते ही केलो, नाकाला मास्क लावलं नाही, काय नाही, आम्हाला ऑटोवाले घेत नव्हते, आम्ही चलत येणं जाणं केलो. आम्ही मड्याचे कपडे उचलून ट्रॅक्टरमध्ये टाकलो, सगळं आम्ही हे केलो, सगळं असं जेवाऱ्या भरलो मड्याच्या, तरी बी आम्हाला मान्य करत नाही. तर म्हणजे आम्ही काही हे आहे का?
तुम्हाला कामावर काढून टाकलं काय?
हा, आम्हाला कामावरून काढून टाकलेला आहे. हा, आम्ही चलत जात होतो, चलत येत होतो. 4000 पगारीमध्ये आम्ही काय करायचं काय नाही, गरीब गोरानं खायचं का काय करायचं? हा, आम्ही गरीब गोराचं मग आमचं हीच मान्य आहे की आम्हाला कामावर घेऊ.
गेल्या 15-20 वर्षापासून लातूर शहराची स्वच्छता, साफसफाई करणे, रस्ते झाडून कचरा एकत्र करणे या कामामध्ये काम करणाऱ्या सर्व महिला कामगार आणि यावर जे सुपरवायझर आहेत अशा या सर्व कामगारांना महानगरपालिकेने ठेकेदार बदलला म्हणून कामावरून कमी केलेला आहे. गेले 15-20 वर्षापासून या कामगारांनी लातूर शहराची स्वच्छता आणि आरोग्य ठेवलेलं आहे. कोरोनासारख्या परिस्थितीमध्ये आपला जीव धोक्यात घालून या कामगारांनी लातूरचं आरोग्य राखलेलं आहे. अशा कामगारांना केवळ ठेकेदार बदलला म्हणून कामातून बाहेर काढणे हे बेकायदेशीर कृत्य महानगरपालिका करत आहे. या कामगारांनी केलेल्या स्वच्छतेवर, कष्टावर, श्रमावर लातूर महानगरपालिकेला राज्यातला आणि देशातला सर्वोच्च पुरस्कार मिळालेला आहे. हे महानगरपालिका नाकारणार आहे का? या ठिकाणी बसलेले सर्व कामगार अत्यल्प वेतनावर ज्यांनी लातूर शहराचं स्वच्छता ठेवली, कमी पगारामध्ये ज्यांनी काम केलं, अशा कामगारांना लातूर महानगरपालिकाने कुठल्याही कायदेशीर लाभ दिलेला नाही. सर्व कायदे धाब्यावर बसून लातूर महानगरपालिका काम करते. या ठिकाणचे जे कोणी प्रशासन आहे, आयुक्त साहेब आहेत, हे कुठलाही कायदा मानत नाही, कुठलाही कायदा पाळत नाहीत. अशा या कायदा न मानणाऱ्या, कायदा न पाळणाऱ्या महानगरपालिकेच्या आयुक्तांना वरिष्ठांनी दखल घेऊन याची चौकशी करावी आणि या कामगारांना पूर्ववत कामावर घेण्यात यावे, या मागणीसाठी आमचं हे उपोषण आहे. आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे.